नमस्कार मी पंजाब आज देखील माझ्या एकोणतीस आणि तीस तारखेपर्यंत आणखी तीन दिवस राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी ओढे नाले पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंडोलता पडणार आहे पण राज्यात हा पाऊस पडणार आहे हा अंदाज लक्षात राज्यात सांगायचं झालं तर आपण सुरुवात करू म्हणजे आज जास्त पाऊस कोणत्या भागापडे पडणार आहे तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आज यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा त्याच्यानंतर आहिल्यानगर त्याच्यानंतर इकडं झालं तर संभाजीनगर बीड जालना बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यात आज जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस म्हणजे आणखीन तीन दिवस पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर मुंबई म्हणजे मुंबईला अठ्ठावीसशे एकोणतीस तीसच्या च्या दरम्यान मुंबईला देखील जोराचा पाऊस राहणार आहे म्हणून हे मुंबईकरांच्या जनतेच्या अं, अंदर लक्ष त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये कोकणपट्टीमध्ये देखील ना जवळपास अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ऑगस्ट पर्यंत तीस ऑगस्टपर्यंत कोकणातला पाऊस देखील चालू राहणार आहे आणि सांगायचं झालं तर परत एक एकनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तसेच कोक त्याच्यानंतर आहिल्यानगर धाराशिव सोलापूर जिल्हा ह्या भागपट्ट्यात मात्र आज देखील खूप जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये थीक आज ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडन कुठं रिमझिम पडन कुठं वुआनी पडल कुठं पेंडोलता पडल म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातल्या अंदा, शेतकऱ्यांनी अंदाज द्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे बोलू उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मध्ये ह्या जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तीस या तीन दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात काही ठिकाणी रिमझिम पडन कुठं मुसळधार पडण पण पाऊ काही ठिकाणी वाहून होईन रिम कुठं रिमझिम पडण कुठं तर समाधान मानावं लागेल म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यात